नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी घरच्या घरी पावभाजी हॉटेलसारखी कशी बनवायची ती रेसिपी दाखवणार आहे. तर अगदी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही पावभाजी आवडली तर नक्की एकदा करून बघा. तर सगळ्यात पहिला पावभाजी करण्यासाठी इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये अर्धी वाटी सुके वाटाणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, भिजल्यानंतर बघू शकताय दुप्पट असे फुललेले आहेत. तुम्हाला जर सकाळी पावभाजी बनवायची असेल तर रात्री भिजत घाला किंवा संध्याकाळी बनवायची असेल तर सकाळी सुके वाटाणे भिजत घाला. इथं मी पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही हिरवे किंवा पांढरे कुठलेही घेऊ शकता किंवा ताजे वाटाणेसुद्धा घेऊ शकता. पण बाजारामध्ये आता ताजे वाटाणे थोडे महाग आहेत, त्यामुळे अशा प्रकारे सुक्या वाटाण्यापासून तुम्ही पावभाजी बनवू शकता. तर एक वाटी होईल इतपत भिजवलेले वाटाणे घेतलेले आहेत. त्याच वाटीने बरोबर 2 वाटी होईल इतपत साल काढून चिरलेला बटाटा घेतलेला आहे. 3 मीडियम आकाराचे बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत आणि बरोबर ते 2 वाटी होईल इतपत आहेत. बटाट्याचं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे पावभाजी मस्त अशी चवीला लागते. त्याचबरोबर एक मीडियम आकाराची शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे. पाऊण वाटी होईल इतपत फ्लॉवरचे तुकडे घेतलेले आहेत. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पावभाजीला मस्त लालसर असा कलर येण्यासाठी इथं मी बीट चिरून घेतलेला आहे. बीट थोडं बारीक असं चिरून घ्यायचं साल काढून, म्हणजे ते पटकन असं शिजतं आणि पावभाजीला बीट घातल्यामुळे मस्त लालसर असा कलर येतो. तर आता या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ, म्हणजे भाज्या पटकन शिजतात आणि पावभाजी झटपट अशी होते. त्यासाठी कुकरमध्ये मी भाज्या परतण्यापुरतं थोडं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये भाज्या घालू. तर टोमॅटो, शिमला मिरची, चिरलेला बटाटा, सुके वाटाणे भिजवलेले, बीट आणि फ्लॉवरचे तुकडे घातलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार भाज्यांपुरतं मीठ घालू आणि या भाज्या साधारण 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊ. तर भाज्यासुद्धा चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे टोमॅटोसुद्धा भाज्यांसोबत मऊसर होतो आणि पावभाजीला आंबटसरपणा टोमॅटो परतून घेतल्यामुळे लागत नाही. तर साधारण 1 मिनिटभर भाज्या मी परतून घेतलेल्या आहे. टोमॅटोसुद्धा मऊसर असा झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालू. तर भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. एक मोठा बाऊल भरून मी पाणी घातलेलं आहे. भाज्या बुडतील इतपतच घालायचं, म्हणजे भाज्या शिजल्यानंतर त्या पटकन मॅश होतात किंवा कुस्करल्या चांगल्या जातात. पाणी जर जास्त झालं तर भाज्या चांगल्या मॅश होत नाहीत, त्यामुळं भाज्या बुडतील इतपतच पाणी घालायचं. आता कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे भाज्या मस्त मऊसर शिजतात. तर कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मस्त मऊसर अशा भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत.
भाज्यांमध्ये सुका वाटाणा घातलेला, त्यामुळं कुकरच्या मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर ताजे वाटाणे असतील तर 3 शिट्ट्या करू शकता. आता मॅशरनं आपण भाज्या आहेत त्या कुस्करून घेऊ किंवा मॅश करून घेऊ. मॅशर नसेल तर ग्लासने भाज्या मॅश करू शकता. तर भाज्या मी चांगल्या मॅश करून घेतलेल्या आहेत. आता पावभाजी फोडणीला घालू. त्यासाठी कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल किंवा बटर आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. मी बटर नंतर घालणार आहे पावभाजीमध्ये. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तर मस्त कांदा सोनेरी रंगावरती मऊसर असा परतून घेतलेला आहे. 1 चमचा यामध्ये आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेऊ. तर आलं लसूणचा उग्र वास जाई तोपर्यंत मी आलं लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे. आता यामध्ये 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे मस्त पावभाजीला लालसर कलर येतो. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा पावडर, 2 चमचे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातलेला आहे. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरल्यामुळे हॉटेलसारखी मस्त अशी चव येते. आता हे थोडे मसाले परतून घेऊ आणि लगेच यामध्ये एक साधारण अर्धी वाटी होईल इतपत पाणी घालू आणि मसाले मिक्स करून यावरती बारीक गॅस करून 1 मिनिटासाठी झाकण ठेवू. म्हणजे मसाले न करपता चांगले शिजले जातात तेल सुटेपर्यंत. तर 1 मिनिट झाल्यानंतर बघू शकताय मस्त मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. मसाला आहे तो न करपता मस्त असा परतला गेलेला आहे किंवा शिजलेला आहे. कांदासुद्धा आहे तो सुद्धा चांगला अजून सॉफ्ट झालेला आहे मसाल्यामधला. आता यामध्ये आपण मॅश केलेल्या भाज्या घालू आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर जसं जसं आपण भाज्या मिक्स करत जाऊ तसा बघू शकताय मस्त पावभाजीला लालसर असा कलर येत आहे. ही पावभाजी आता मी मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. तुम्हाला ही पावभाजी थोडी घट्टसर अशी वाटत असेल, शिजल्यानंतर अजून थोडी घट्ट होते, त्यामुळे यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि पावभाजी मस्त सरसरीत अशी करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी पावभाजी मी सरसरीत करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ अजून घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये बटर घातलेला आहे. एक मोठा आकाराचा बटरचा मी एक क्यूब घातलेला आहे. भाजीमध्ये बटर मिक्स करून घेऊ. थोड्या वेळानंतर भाजीला उकळी येत आहे. गॅस बारीक करून 7 ते 8 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यांची चव भाजीमध्ये मस्त अशी उतरते. तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त बघू शकताय चमचमीत अशी पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. तर अगदी हॉटेलसारख्या चवीची ही पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पावभाजीच्या भाजीसोबत खाण्यासाठी पाव आहेत ते थोडे तव्यावरती भाजून घेऊ. त्यासाठी इथं मी दोन पाव अशा प्रकारे मधून कट करून घेतलेले आहेत. आता तव्यावरती थोडं बटर घालू. यामध्ये आपण बटर वितळल्यानंतर लाल मिरची पावडर घालू. मिक्स करून झाल्यानंतर पाव आहे ते सगळीकडून घोळवून घ्यायचे आहेत बटरमध्ये आणि दोन्ही बाजूने चांगले पाव भाजून घ्यायचे बारीक गॅस करून. तर पावभाजीसोबत खाण्यासाठी पावसुद्धा मी चांगला भाजून घेतलेला आहे. तर खाण्यासाठी आता भाजलेले हे पाव आणि तयार केलेली भाजी आपण ताटामध्ये वाढून घेऊ. तर मस्त बघू शकताय चमचमीत अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने अशी तयार होते. नक्की एकदा या पद्धतीने आवडली तर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.